हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या इयरिंग्समध्ये चांदीचे इयरिंग्स घालण्याची fashion महिलांमध्ये, तरुणींमध्ये लोकप्रिय झाली आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये चांदीच्या इयरिंगच्या नवनवीन आणि लेटेस्ट डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे चांदीचे इयरिंग्स खूपच fashion ट्रेंडमध्ये आहेत आणि सध्या या चांदीच्या इयरिंग्समध्ये असे भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळत आहेत. चांदीची सिल्वर शाईन आणि डायमंड वर्कमुळे या इयरिंग्स खूपच स्टनिंग आणि गॉर्जस दिसतात. या चांदीच्या इयरिंग्स अनेक प्रकारच्या आउटफिट सोबत स्टाईल करता येतात आणि दिसायलाही मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. या चांदीच्या इयरिंग्समध्ये अशा लॉंग बाली इयरिंग्स खूपच डिमांडिंग आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये या इयरिंग्स अवेलेबल आहेत. डेली यूजसाठी अनेक जणी अशा इयरिंग्स घेत आहेत. खूपच एलिगंट आणि स्मार्ट दिसतात. जर तुम्हाला कानाबरोबर नाजूक स्टड घालायला आवडत असतील तर अशा नाजूक फॅन्सी डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. खूपच सुंदर डिझाईन्स आहेत. खास ऑकेजनला घालण्यासाठी यामध्ये अशा हेवी डिझाईन्सही तुम्हाला निवडता येतात. हँगिंग पॅटर्नचे झुमका स्टाईल इयरिंग्स यामध्ये आहेत. मोती वर्कमध्येही अशा काही डिझाईन्स आहेत. डाझलिंग डिझाईन्स आहेत. ड्रेसवर, साडीवर अप्रतिम आणि सुरेख दिसतात. यंग लुक देतात. यामध्ये डायमंड वर्कच्या अशा ड्रॉपलेट पॅटर्नच्या इयरिंग्सही खूपच स्मार्ट सुंदर दिसतात. स्टायलिश मॉडर्न दिसण्यासाठी तुम्ही अशा चांदीच्या इयरिंग्स बनवून घेऊ शकता. तसेच चांदीचे ज्वेलरी घालण्याचे शरीराला देखील फायदे आहेत. शरीराचे तापमान अनुकूल राहते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.